घ्यायचं सदा. कधी घ्यायचं? एक शास्त्रीजी तुकोबारायांना भेटायला गेले आणि तुकोबारायांना भेटण्यासाठी गेले असताना तुकोबाराय पाहता पाहता ते तुकोबारायांना शोधत होते. तुकोबारायांना शोधण्यासाठी ते डोंगराकडे गेले आणि तुकोबाराय एका ठिकाणी शौचविधी करत होते. कधी नाम घ्यायचं याच्यावरती बोलतो. तुकोबाराय शौचविधी करत होते. शास्त्रीजींनी पाहिलं, अरे बापरे, महाराज तो शौचविधी करताय आणि शौचविधी करत असताना बी म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. इतकं नाम घ्यायचं कुठं? जिथं वेळ भेटेल तिथं. तुकोबारायांचं रामकृष्ण हरी जप चालूच होता. शास्त्रीजींनी पाहिलं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराज तुम्ही कुठे बसलाय, काय करताय, तुम्हाला काय शास्त्र वगैरे माहिती आहे का नाही? नामाचं महात्म्य तुम्हाला काय माहिती आहे का नाही? तुकोबाराय म्हणते, मला तेच तर कळत नाही. हा काय?
माझी मज झाली, माझी मज झाली.